माझ्या बाबतीत भूमी अभिलेखचा हा जो भोंगळ कारभार आहे तो गेले 1.5 वर्ष झालं मी उघडकीस आणला आहे. माझ्या लक्षात आलं आहे 1.5 वर्षापासून मी म्हणजे ह्यांच्या पायमाळण्या करतोय. मी उपोषणं, 4 उपोषणं झाली माझी, तरी यांना घाम येत नाही आहे. एक तर माझं 17 दिवसाचं उपोषण झालं. माझा विषय असा आहे की माझी 2006 साली जी कोर्टाने केलेली मोजणी आहे ना, ही कोर्टाने केलेली मोजणी ह्याच्यावर मी हद्दी मागतोय. ह्यांनी मला फक्त दुसऱ्या मोजण्या करायच्या निमताना, सुपर निमताना मोजण्या करायच्या आणि मला गांडवायचं काय, आणि हद्दी ह्या अशा दाखवायच्या त्यांनी. ते बघा, ह्या हद्दी वेगळ्या वेगळ्या आहेत, चार चार ह्याच्या हद्दी आहेत मोजण्याच्या, 4 हद्दी काय. तर आता मी यांचं आता कवर काय सण करू. आता मी इथं जमाबंदी आयुक्ताच्या ऑफिस पुढं उपोषणाला मी कालपासून बसलोय. काल मला उपसंचालक साहेब शिंदे साहेब त्यांनी मग काल मिटिंगला बोलवलं. मला कालचा अनुभव इतका माझ्या आयुष्यातला चांगला आला, मी महसूल खात्यातला एवढा चांगला अनुभव आला मला त्या माणसाच्या बाबतीत की त्यांनी टोटल मोजणी अधिकारी बोलवले. तिथं मोजणी अधिकारी बोलून त्यांना पूर्णपणे सगळी तपास करून प्रत्येक माणूस त्यांच्या चुकीत सापडलेला आहे. प्रत्येक माणूस, हे 3 मोजण्यावाले आहेत ना, 3 मोजणे अधिकारी त्यांच्या चुकीत सापडलेले आहेत. त्यांनी सगळं ते चांगलं केलं, पण माझ्या ह्याच्यावर जे हद्दी मागतोय ना, त्या हद्दीला त्यांनी नकार दिला, त्या हद्दीला त्यांनी नकार दिला असा काय की ह्याच्यावर मी कसं, ही 2006 झालेली मोजणी, ह्याच्यावर मी कसं हे करू काय. तर माझं एक म्हणणे आहे की जर तुम्ही ह्या हद्दीवर 2006च्या तुम्ही अधिकारी बदलले की मोजणी बदलणार आहे का? म्हणजे समजा ह्या मोजणीला 19 ते 20 वर्ष झाली, हा या 19-20 वर्षातलं झालेलं डेव्हलप तुम्ही मोडून टाकणार आहे का दुसऱ्या मोजण्या करून? नाही ना करू शकत तुम्ही. तर आता मला का बावनकुळ्याला भेटायची खूप इच्छा आहे. मी दोनदा मुंबईला जाऊन आलो. मी अजितदादांचा बी तिथं फोटो केलाय काय, बावनकुळ्यांना पत्र केलंय, पत्र पोचवलंय, मी अजितदादांना पत्र पोचवलंय, सगळ्यांना पत्र पोचवलंय. माझं ह्यांनी भेटावा, माझी समस्या काढावा. हो का, सगळं बावनकुळ्यांनी ह्यांनी जे चालवले ना सगळं चांगलं चालवले. ह्या अधिकाऱ्यांच्या इथं खाली येऊन बघा ना तुम्ही काय करताय अधिकारी, ती सगळ्या शेतकऱ्यांच्यासाठी तुम्ही सोप्या मोजण्या करताय, सगळं सोपं करताय. हा, पण इथं ही लोक नाही ना करत. आता हे सोपं केलंय का यांनी? हे माझं अवघडातच घातलं ना. आज मी जीवावर उदार आहे. मी माझी म्हणजे गाडी उपरीत नाही, माझ्या गाडीत बाटली औषधाची मी काल शिंदे साहेबांना बी दाखवली काय. मी इथून तसा जाणार नाही आणि मी जास्त दिवस इथं बसणार नाहीये. मी मला जोपर्यंत होईल आता पाण्यावर मी जगल तोपर्यंत, मला वाटलं मला त्रास होतोय आणि मला पोलीस प्रशासन त्रास देतोय किंवा आरोग्य विभाग त्रास देतोय, मी विष पिणार आणि मी इथंच मारणार. आणि मी घरच्यांना सांगितलेलं आहे, माझी बॉडी उचलायची नाही इथंच. जेवढे अधिकारी त्यांचं वाटोळं केल्याशिवाय माझ्या बॉडीचं वाटोळं करायचं नाही काय. हे बघा, मी वैतागलेलो आहे आता, कवर सहन करणार? 4 उपोषण काय खेळ आहे का? हा, तुम्ही आज केंद्रातले राज्यातले निर्णय घेता, आज माझा निर्णय कुणाला घ्यायला जड आहे का? आज बावनकुळ्यापर्यंत माझा विषय गेलेला आहे, अजितदादापर्यंत माझा विषय गेलेला आहे, सुप्रियाताई सुळेंच्यापर्यंत माझा विषय गेलेला आहे. आमचे आमदार शंकरभाऊ मांडेकर त्यांच्यापर्यंत माझा विषय गेलेला आहे. ह्या सगळ्यांनी मला न्याय दिला पाहिजे. हे बघा, मी मतदार आहे आणि मी असा मतदार आहे की कुणाचाही आजपर्यंत चहा पिलेलो नाहीये. मी माझ्यासारख्या माझ्या घरातला कधीही माणूस कुणी फुकट मतदान केलेला माणूस आहे. असं नाही की आम्हाला पार्टी द्या आणि दारू द्या, असला मतदार मी नाहीये. काय त्यांनी सगळ्यांनी विचार करावा. मी सगळ्यांचा आहे, अजितदादांचा आहे. मी समजा सुप्रियाताईंना मतदान केलंय, मी आमच्या मांडेकरांना मतदान केलंय, सगळ्यांना मतदान केलंय. त्यांनी माझ्याकडे लक्ष द्यावं आणि माझा हे विषय संपून टाकावा. मी रात्रीच त्यांना म्हणलो होतो, मला लेखी द्या तुम्ही, तुमच्यावर माझा विश्वास आहे, मी देव म्हणून तुमच्याकडे आलोय. मला जर ह्या देवाने निर्णय नाही दिला ना तर मला यमदेव आहे. काय मी त्यांनी मला निर्णय दिला, मी आनंदाने त्यांच्या हातूनच रात्री सांगितलं होतं ज्यूस, त्यांनी रात्री ज्यूस बी आणला होता मला, मी नाही घेतला. त्यांनी ज्यावेळेस मला ह्याच्यावर नकार दिला ना त्यावेळेस मी ज्यूस नाही घेतला आणि घेणार मी नाही आता ज्यूस. की हवं आहे आणि मला ते महिन्यात हवं आहे. सगळ्यांमध्ये अडचण अशी आहे, ही जी 2006 साली जी केलेली चुकी आहे अधिकाऱ्यांनी, जी शेजाऱ्याकडून आमच्या माल खाऊन मलिदा खाऊन जी केलेली चुकी आहे, ही अधिकाऱ्यांना ह्या वाचवायचं काम या सगळ्यांचं चाललेलं आहे, अशी माझी इच्छा आहे. म्हणजे काय पौडमध्ये तेव्हा बी मी मेसेज केले, तेव्हा बी मी फोन केलाय, काय आता बी त्याशी बोललोय मी. त्यांनी मला ते OSDचा काहीतरी नंबर दिला, त्यांनी त्यांना बी फोन केलाय बावनकुळ्यांच्या OSDला मी. काय हे कानावर आहे. हे का सगळे विकास चालल्यात महाराष्ट्रात, देशात विकास चालल्यात, पण शेतकरी इकडं शेकडो आत्महत्या आहेत रोजच्यात, रोजच्या शेकडो आत्महत्या आहेत शेतकऱ्यांच्या. त्याच्यात माझी आत्महत्याचा नंबर लावू नये ह्या लोकांनी, म्हणजे ह्या राज्यकर्त्यांनी. काय अधिकाऱ्यांना काही घेणं देणं नाही, पण मी ह्या राज्यकर्त्यांचा मतदार आहे आणि एक गरीब शेतकरी यांनी ह्याचा विचार करावा.